दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर झालेल्या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. अल्टो कार आणि मोटरसायकल यांच्यात झालेल्या अपघातामुळे कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या खोल नाल्यात कोसळली आणि या दुर्घटनेत कारमधील 7 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. अल्टोतील प्रवासी नाशिकहून नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमातून परतत होते. त्यावेळी दिंडोरी बाजार समितीच्या जवळ कार आणि समोरून येणाऱ्या दुचाकीची जोरदार धडक झाली. धडकेनंतर कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ती थेट नाल्यात जाऊन पडली.
नाशिककडून वणीकडे जाताना 7 लोकांचे एक फॅमिली ही अल्टो कारमध्ये रात्री 12 वाजता गाडीचा समोरील टायर फुटल्यामुळे त्यांचं वाहन आउट ऑफ कंट्रोल गेलं. जात असताना समोरून येणारी जी टू व्हीलर आहे त्याच्यावर ते आदळलं गेलं आणि ते वाहन शेजारच्या नाल्यामध्ये पडलं. वाहनामध्ये 2 वर्षाचं एक मूल, 3 महिला आणि 3 पुरुष असे एकूण 7 लोक होते. वाहन नाल्यामध्ये पडल्यामुळे त्या पाण्या नाकातोंडामध्ये जाऊन आणि अपघातामुळे त्यांचा साधारणतः जागेवरच मृत्यू झालेला आहे. माहिती मिळाल्यानंतर दिंडोरी पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले. त्यांना त्या ठिकाणाहून शिफ्ट करण्यात आलेलं आहे. 2 जे टू व्हीलरवर लोक होते त्यांना नाशिक या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. त्यांची प्रकृती सुधारत आहे. ह्या संपूर्ण अपघातामध्ये 7 लोकांचा मृत्यू हा जागेवर झालेला आहे. त्याचबरोबर 2 लोक जखमी झालेले आहेत.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.